नमस्कार, मी कविता. एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर बघूया आजची विशेष बातमी.
तिवसा येथे दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी आमदार राजेश वानखेडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने समर्थ लॉनमध्ये अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला. तिवसा विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार राजेश वानखेडे यांच्या पुढाकाराने तिवसा शहरात सरपंच परिषद घेण्यात आली. सरपंच परिषदेला मार्गदर्शन करण्यासाठी आदर्श ग्राम पाटोदा येथील माजी सरपंच भास्कर पेरे पाटील यांची प्रमुख उपस्थिती प्रेक्षणीय ठरली. या सोहळ्यामध्ये प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर उपेंद्र कोटेकर, विदर्भ संघटन मंत्री, भारतीय जनता पार्टी, शिवराय कुलकर्णी, भारतीय जनता पार्टी प्रवक्ते, दिनेश सूर्यवंशी, भारतीय जनता पार्टी कार्यकारिणी सदस्य, तसेच तिवसा विधानसभेतील कार्यकर्ते, नागरिक, प्रशासकीय अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आमदार राजेश वानखेडे यांना शुभेच्छा देण्यासाठी हजारोच्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्राचे तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडेसह माधुरी थोरात यांनी घेतला सविस्तर वृत्तांत.
मी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत आहे. मी माधुरी थोरात, माझ्यासह माझे सहप्रतिनिधी सुनील भाऊ घोरमाडे यांच्यासह आज आम्ही आलेलो आहे तिवसा येथील स्वागत कक्ष अ, सरपंच परिषद अभिचिंतन सोहळा. यामध्ये आज अ, मान्यवर अ, राजेश भाऊ वानखडे यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा होत आहे. इथे लाखोच्या सै- संख्येने शैक्षणिक क्षेत्रातील लोक, राजनैतिक क्षे- क्षेत्रातील लोक, असे सगळ्या विविध क्षेत्रातील लोक इथे आलेले आहेत. त्यांना शुभेच्छा देताना आपल्याला बघायला मिळून राहिलेले आहेत आणि तसाच पोलीस बंदोबस्त सुद्धा इथे बघायला मिळालेला आहे. स्वागत आहे. तुम्ही एक आदर्श सरपंच म्हणून इथे आलेले आहेत सर, तर आदर्श सरपंच अ, परिषदमध्ये आल्यानंतर सर याचं काय उद्दिष्ट आहे? तुम्ही बाकी सरपंचांना काय सांगू इच्छिता?
नमस्कार. आज आदरणीय या तिवसा तालुक्याचे लाडके आमदार वानखडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला होता सरपंच परिषद, आणि म्हणून मला येण्याचा योग आला. मला इथं बोलवलं, माझे विचार ऐकून घेतले आणि संपूर्ण गावचे सगळे सरपंच आले आवर्जून. आणि आमदार साहेबांनी पण प्रत्येक गाव चांगलं व्हावं, ग्रामीण भागाचा विकास व्हावं, तुकडोजी महाराज गाडगे बाबांनी दिलेले विचार प्रत्येक गावात रुजून त्यांचं चांगलं व्हावं असा संकल्प केला या वाढदिवसाच्या निमित्ताने.
मग कोणत्या योजना कशा राबवायच्या, काय केलं पाहिजे, आपल्याकडे काय कमी आहे, काय उणं आहे, काय जास्त आहे किंवा काय वायाला जातं, याचा सगळा विचार या आजच्या सरपंच परिषदेमध्ये झाला. सगळ्या सरपंचांनी पण संकल्प केला की या तालुक्याचं नंदनवन करू आणि तुकडोजी महाराज गाडगे बाबा यांचे जे विचार आहे किंवा त्यांच्या ज्या भावना होत्या त्या पद्धतीचा हा तालुका आपण निर्माण करू, असा सर्व कार्यकर्त्यांनी संकल्प केल्यामुळे मलाही आल्याचा आनंद झाला आणि त्याचं श्रेय मला घ्यायचं नाही, पण मला आनंद झाला की असे काही खेडे चांगले झाले. महाराजांच्या विचाराचे, तुकडोजी महाराजांच्या विचाराचे, गाडगेबाबाच्या विचाराचे जर ग्राम तयार झालं तर आजचा हा सोहळा, आजचा हा कार्यक्रम सफल झाला असं समजायला हरकत नाही.
अच्छा, धन्यवाद सर. आणि सर, तुम्हाला एक क्वेश्चन विचारू शकते की तुम्ही हे जे कार्य करून राहिले असेच कार्य समोर चालू ठेवायचे आहेत का तुम्हाला?
आता परमेश्वराच्या हातात आहे, मी जगलो तर चालू ठेवेन, जगलो नाही.
हा. आणि हे जे आदर्श गाव, आज जसं तुम्ही सांगितलं की तुमच्या तिथं नळांना पाचही टाइम पाणी येतो, असंच बाकी ठिकाणी येऊ शकेल का तुमच्या याच्यावर?
त्यात काहीच अवघड नाही. दुष्काळ दुबईला येतं जिथं कधीच पाऊस पडत नाही आणि विशेष म्हणजे एकशे साठव्या मजल्यावर पाणी जातं.
हा. हम्म, हम्म.
जगातली सगळ्यात मोठी बिल्डिंग आहे दुबईची, एकशे साठ मजलं, आणि दुबईला कधीच पाऊस पडत नाही, तिथे एकशे साठव्या मजल्यावर पाणी जातं तर आपल्याकडे का नाही येऊ शकत?
हम्म, हम्म. मग तिवसा तालुक्यामध्ये सर पाच दिवस नळ नाहीये, हे समस्या नियोजन जे हा
नियोजन नियोजन नाही, हा पाण्याचा दोष नाही, नियोजन आहे.
हा
याला कर्त्या लोकांनी आणि समाजाने दोघांनी जर समजून घेतलं तर माझी गॅरंटी आहे भारतात कुठेही एक मिनिट सुद्धा नळाचं पाणी बंद होणार नाही, पण नियोजन पाहिजे.
अच्छा. आणि सर, तुमच्यासारखे जर आदर्श सरपंच जर असले तर गावाचा विकास होणं हे.
शंभर टक्के व्हायलाच पाहिजे, नाही व्हायचं कारणच नाही. आपल्या देशात आज आर्थिक प्रॉब्लेम नाही आहे, मानसिक नाही, वैज्ञानिक नाही, विचार चांगले आहे, विज्ञान खूप पुढे चांगले चाललंय, राज्यकर्ते पण कर त्यांच्या परीने कामं करते. मग खालच्या लेवलला जर चांगलं काम केलं, ग्राउंड लेवलला चांगलं काम झालं तर देश महासत्ता होईल अशी माझी शंभर टक्के खात्री आहे.
अच्छा. एम बी न्यूजच्या टीमकडून तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सर.
धन्यवाद.
आणि सगळ्यात पहिले सर, आज हे जे सरपंच परिषद घेतली सर, आज तुमच्या वाढदिवसानिमित्त, याच्या मागचं काय उद्दिष्ट आहे सर?
हे असं आहे की पेरे पाटील यांना जे बोलावलं होतं त्यांनी त्यांच्या गावात काय केलं, आपल्या गावात काय सुधारणा केल्या पाहिजे, कशा पद्धतीनं केले पाहिजे, हे सरपंचांना माहिती झालं पाहिजे.
हा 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 हा
त्यासाठी ही सरपंच परिषद घेतली होती की आपल्याला जे काम करायचं, आपण जनतेनं नेमलं सरपंच, तर त्या त्या भास्कररावांनी जे केलं आपल्या गावात ते यांना माहिती व्हावं आणि त्या माहितीतून यांनी काहीतरी करावं असा त्याच्या मागचा उद्देश आहे.
हा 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 हम्म, हम्म. हा हा अच्छा.
वाढदिवसाच्या दिवशी सर्वांना बोलावायचं होतंच, लोक येणारच होते, परंतु जर थोडासा ग्रामीण भागातल्या जनतेशी जर वेगळा कार्यक्रम घेतला, आपली आत्मीयता जर त्यांच्या प्रती दाखवली, एक वेगळा मेसेज जातो.
हम्म, हम्म. हा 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 हम्म, हम्म. अच्छा, आणि सर तुमचं हे फिटनेसचं काय राज आहे सर, त्याच्याबद्दल सांगा थोडं.
तो फिट हवी, काही फिटवीट नाही आहे, काम करायचं सोडून जातो वरच्या अशा.
फिट. आणि sir, simple living and high thinking, राहणी एकदम सिंपल आहे सर आणि तुमचे जे विचार आहे उंच आहे. तर तुम्ही ह्या अ, वाढदिवसाच्या दिवशी सर जनतेला आणि सगळे इथे जे नागरिक आलेले आहे, सगळ्या क्षेत्रिक क्षेत्रातून इथे आलेले आहेत, त्यांना काय संदेश देऊ इच्छिता सर?
नाही, संदेश एवढा द्यायचा की आपला प्रत्येकजण वाढदिवस साजरा करतो, आपल्या आपल्या परीनं करतो.
हा हा
आता निवडून आल्यानंतर पहिल्यांदाच वाढदिवस होता, सर्वांची इच्छा होती की सर्वांना बोलवलं पाहिजे, भेटलं पाहिजे, एक गेट टुगेदर होते आणि विचाराची आदानप्रदान होते आणि काहीतरी लोक शिकतात.
हा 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 अच्छा. हा हा
नवीन मुलांना एवढंच म्हणणं आहे की येणाऱ्या कालखंडात त्यांना जे जे पाहिजे ते त्यांनी माग म्हणजे मागितल्याशिवाय तो आई दूध पाजत नाही, म्हणून त्यांनी स्वतः हे करायचं, पुढाकार घ्यावा आणि जेणेकरून आमच्यासारखे सर्व मंडळी ही त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी काय काय करता येईल यासाठी प्रयत्न.
हा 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 येस येस.